नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_masterच्या यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो आहोत अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, टी ई टी दोन हजार पंचवीसची परीक्षा तेवीस नोव्हेंबरला होणार आहे. तत्पूर्वी आपल्याला जुने पेपर म्हणजे मागील वर्षी झालेले पेपर दोन हजार तेरापासून आत्तापर्यंत जवळजवळ आठ पेपर झालेले आहे, ते कसे शोधायचे, ते एकाच ठिकाणी मिळण्याचं ठिकाण कोणतं, कारण हे पेपर जे आहेत ते आपल्याला बऱ्याच ठिकाणी शोधूनसुद्धा सापडत नाही. आता हा चॅ जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ सुरू केला त्याच्या खाली तुम्हाला दिस दिसते बघा चॅनलचं नाव Marathi_masterजी, त्याचे सबस्क्रायबर दिसत आहे. हा त्याच्यापुढे सबस्क्राईब बटन दिसत आहे, ते सबस्क्राईब बटन दाबा. त्याच्यानंतर आपल्या Marathi_master या जी या नावावर आल्यानंतर तुम्हाला इथे डॅशबोर्ड दिसेल आणि या डॅशबोर्डवर आपल्या चॅनलवर आपल्या चॅनलवरील सर्व व्हिडिओ दिसतील. तर सबस्क्राईब करून घ्या. आणि त्याच्यानंतर आपल्याला इथे खाली फेसबुक, इंस्टाग्राम, टेलिग्राम अशा लिंक दिसत आहेत, त्यावर क्लिक केल्यानंतर आपण गुगल ड्राईव्ह दिसतंय. गुगल ड्राईव्हवर जेव्हा आपण क्लिक करतो तेव्हा आपल्याला एकाच ठिकाणी टी ई टीचे सर्व पेपर आणि त्यांचे आन्सर की इथे आपल्याला मिळणार आहेत. आता हे पेपर जे आहे ते सर्व पेपर इथे दिसत आहे. पेपर एकसाठी आहे हे आणि त्याचप्रमाणे त्याचे ॲन्सर कीसुद्धा आपल्याला इथे एकाच ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, याच्यासाठी वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मचा वापर केलेला आहे आणि वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरून या सर्व प्रश्नपत्रिका डाउनलोड करून तुमच्यासाठी एकत्र करण्यात आलेलं आहे गुगल ड्राईव्हवर. आता हे निशुल्क आहे, तुम्ही कधीही बघू शकता. या पे पे पेपर जे आहे ते डाउनलोड करू शकता, सोडवू शकता, सराव करू शकता आणि त्यांची आन्सर कीसुद्धा तुम्हाला इथे दिसणार आहे. आता इथे तेरापासून चोवीसपर्यंतचे सर्व पेपर आपल्याला इथे दिसतील. समजा हा पेपर आहे, हा पेपर आपण ओपन केल्यानंतर दोन हजार एकवीसचा पेपर आहे, त्याचा सेट डी आहे. असे आणि वेगवेगळ्या ठिकाणावरून हे डाउनलोड केलेले आहेत पेपर, त्यामुळे तुम्हाला वेगवेगळे नावं इथे दिसणार आहेत. परंतु आपलं महत्त्वाचं काम जे आहे ते आपल्याला जो सराव करायचा आहे तो आपण इथे सहज करू शकता. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत ही लिंक जी आहे व्हिडिओची लिंक ती शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.